आज आपण करूयात कच्च्या केळाचे चिप्स. तर मी इथे चार केळं घेतलेले आहेत. तर आता आपण त्याच्यातलं एक केळ आधी सोलून घेऊ आणि त्याचे असे बारीक बारीक चिप्स कट करून घेऊ. तर अशा प्रकारे मी ही केळ सोलून घेतले. आता आपण ह्याचे तर अशा प्रकारे आता आपण बारीक बारीक कट करून घेऊयात. जास्त जाड नाही, बारीक बारीकच कट करून घेऊयात अशा प्रकारे. तर मी चारही केळं अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, जास्त जाड नाही कट केले. तर आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊ. तेल जास्त तापून द्यायचं नाही, मीडियम तेलामध्ये तळून घेऊ. इथे मीडियममध्ये तेल तळून तापून घेतलेलं आहे. तर आपण एक एक सुट्ट करून ह्या केळाच्या आपण चकल्या केलेल्या तेलामध्ये सोडूत, एक एक करून सोडूत आणि तीन ते चार मिनटं तेलामध्ये छान तळून घेऊत. आता आपण झाऱ्याने त्यांना हलवून घेऊ तेलामध्ये सगळीकडे. खालची वरची बाजू तळली पाहिजे, त्यासाठी आपण हलवून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी चिप्स तळून घेतलेले आहेत. त्यांना थोडा थोडा लाल कलर आलेला आहे. तर आता आपण ते काढून घेऊ झाऱ्यामध्ये. आणि ह्या आपण वाटीमध्ये टाकूत. तर आता आपण उरलेले सगळे चिप्स अशा प्रकारे एक एक टाकून तळून घेऊत. तर अशा प्रकारे मी सगळे चिप्स तळून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालूत आणि थोडासा चाट मसाला घालूत त्याच्यावर. आणि थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालू त्याच्यावर. आणि आपण ते सगळं मिक्स करून घेऊ हाताने. तर बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपले कच्च्या केळ्याचे चिप्स तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.